विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. नाव खट्याळ उंदीर आहे. या पुस्तकाची किंमत 38 रुपये आहे. मी तुम्हाला या पुस्तकामधील एक छान गोष्ट सांगणार आहे. एका दिवशी एका उंदराला वटाण्याचा दाणा मिळाला. तो घेऊन तो शेतामध्ये गेला. तो दाणा शेतामध्ये पेरला आणि म्हणाला, हे बघ वटाण्या, उद्यापर्यंत तुला कोंब आला नाही तर तुला उकडून उकडून काळ्या बैलासमोर खायला टाकेल. दुसऱ्या दिवशी उंदीर शेतावर परत गेला आणि बघितले तर वटाण्याला कोंब फुटला होता. मग उंदराने त्याला पाणी दिले आणि म्हणाला, हे बघ वटाण्या, उद्यापर्यंत जर तुला पाणी आले नाही तर तुला उकडून काळ्या बैलासमोर टाकेल. दुसऱ्या दिवशी परत उंदीर शेतावर गेला आणि बघितले तर वटाण्याच्या रोपाला फुले फुले आली होती. दुसऱ्या दिवशी परत परत तो शेतावर गेला आणि बघितले तर काय, सगळीकडे शेंगा शेंगा होत्या. सगळीकडे शेंगाच शेंगा होत्या. उंदराने खूप साऱ्या शेंगा खाल्ल्या आणि आपल्या बिळाकडे जायला निघाला. तो आपल्या बिळाकडे जात असताना पण त्याचे पोट खूप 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 फुगले होते. त्याला चालणे अशक्य झाले होते. तो कसा बसा चालत आपल्या बिळापर्यंत गेला आणि बघितले त्याला बिळात जाता येत नव्हते. मग नंतर तो लोहाराकडे गेला आणि पोट फुगलेले म्हणाला, हे लोहार दादा, लोहार दादा, माझे पोट काप ना, माझे पोट फुगले आहे. माझ्या पोटमधला तू माझे पोट काप आणि मला बिळात जाण्यासाठी हे थोडीशी मदत कर. लोहार म्हणाला, तुझे पोट का कापू? मी माझी इजारे का खराब करू तुझ्या? उंदीर राजाकडे गेला आणि राजाला म्हणाला, राजा राजा, लोहाराला राज्यातून हाकलून दे, त्याने माझे पोट कापले नाही. राजाने त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि म्हणाला, तुझ्यासाठी मी लोहाराला का हाकलू? चल जा इथून. नंतर उंदीर राणीकडे गेला आणि राणीला म्हणाला, राणी राणी, तू राजाला सोडून दे, कारण की राजाने लोहाराला राज्यातून हाकलून दिले नाही. धन्यवाद.